नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
कृषी दुकानदाराकडून शेतकऱ्यांची लूट, खत देण्यास नकार, अधिकाऱ्यांवरही संशयाचा थर. पालघर जिल्ह्यात मान्सूनच्या दमदार आगमनामुळे खरीप हंगामाला सुरुवात झाली आहे. मात्र या सुरुवातीला शेतकऱ्यांना मोठा आर्थिक आणि मानसिक झटका बसत असून कासा आणि चारोटी परिसरातील कृषी दुकानदारांकडून शेतकऱ्यांची उघड लूट होत असल्याचे समोर आले आहे. विशेष म्हणजे कासा येथील भरत कृषी सेवा केंद्र या दुकानात धानिवरी येथील एका शेतकऱ्याला युरिया खते देण्यास नकार देण्यात आला. कारण विचारता दुकानदाराने स्पष्ट सांगितले की जो भात बियाणे आमच्याकडून घेईल त्यालाच खत मिळेल. शेतकऱ्याच्या विनवणीनंतरही दुकानदाराने अरेरावीची भूमिका घेतली आणि खते देण्यास स्पष्ट नकार दिला. तसेच शासनाने निश्चित केलेल्या दरापेक्षा जास्त किमतीत युरिया खत विक्री केल्याचा प्रकार देखील उघड झाला आहे. यामुळे पारंपरिक बियाणे वापरणाऱ्या शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होत आहे. या प्रकाराची तक्रार शेतकऱ्यांनी संबंधित कृषी अधिकाऱ्यांकडे केली असता अधिकारी वर्गाकडूनही टाळाटाळ होत असल्याचे आरोप आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये प्रचंड असंतोष पसरला असून काहींनी तर थेट आरोप केला आहे की या लुटीमध्ये कृषी अधिकारीही सामील आहेत. शासनाने तत्काळ चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करावी. खत वितरण प्रक्रियेवर कठोर नियंत्रण ठेवावे. पारंपरिक बियाणे वापरणाऱ्या शेतकऱ्यांनाही योग्य दरात खते उपलब्ध करून द्यावीत. या प्रकरणी कृषी विभाग आणि जिल्हा प्रशासन काय कारवाई करते याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे. iNews अठ्ठावीस साठी डहाणू मुख्य प्रतिनिधी सतेंद्र मातेराची रिपोर्ट.
त्या दुकानामध्ये जे काही खत किंवा बियाणे विक्री आहे याच्यामध्ये आमचे एक कर्मचारीची आपण नियुक्ती करत आहोत आणि त्यांच्या देखरेखीखाली खत आणि बियाणे विक्री होईल, जेणेकरून कुठल्याही प्रकारची शेतकऱ्यांची जी काही आर्थिक पिळवणूक आहे ती होणार नाही.
पण आतापर्यंत जी काही झालेले आहे.
कसं आहे की कुठल्याही अशा प्रकारचे आता मी रेकॉर्ड जेव्हा तपासला खतांचा, ह्याच्यामध्ये दोनशे सहासष्ट रुपयांनी दिल्याचे खत आढळून आलेलं आहे. ह्याच्यामुळे कायदेशीर कारवाई करण्यात काही पुरावाची फार गरज असते आणि हे दोनशे सहासष्ट रुपये याप्रमाणे पावत्या दिलेल्या आहेत. काही शेतकऱ्यांनी विचारला तर आम्हाला दोनशे सहासष्ट प्रमाणे खत मिळते असं प्रतिक्रिया आली आहे. त्यामुळे आपल्याला त्याच्यावरती कायदेशीर कारवाई करण्यासाठी अडचणी येते. मात्र जो काही खत साठा आहे तो आपल्या कृषी कर्मचाऱ्यांच्या देखरेखीखाली आपण वाटप करत आहोत.
साहेब, पुरावा जर आम्ही सादर केला तर तो
पुरावे जर दिले तर आपण कायदेशीर त्याच्यावरती कारवाई करू शकतो.
कोणती कारवाई असेल, कोणत्या संदर्भात?
कारवाई आहे की एक तर आपण दुकानच्या लाय जे लायसन आहे ते सस्पेंड करू शकतो, त्याच्यावरती एफ I R दाखल करू शकतो आणि जे काही कायद्याने ठरवून दिलेलं आहे बाबी त्याप्रमाणे त्याला शिक्षा करू शकतो.
ओके.